अपघातात ब्रेन डेड झालेल्या तरुणाच्या अवयवदानासाठी यशस्वीपणे ग्रीन कॉरिडॉर पार पडले. नांदेड शहरातील तरोडा नाका भागातील सदतीस वर्षीय अभिजित ढोके यांच्या कारचा नांदेड लातूर महामार्गावर शुक्रवारी अपघात झाला होता. त्यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. अभिजित ढोके यांचे ब्रेन डेड झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यांचे अवयव अन्य गरजूंना कामी यावे या उद्देशाने कुटुंबियांनी अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. त्यांचे अवयव नेण्यासाठी पाच मिनिट मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आला होता. शिवाजीनगर ते विमानतळ असा सात किलोमीटरचा प्रवास ग्रीन कॉरिडॉरमध्ये पाच मिनिटात पूर्ण झाला. हृदय, यकृत आणि दोन किडन्या छत्रपती संभाजीनगर तर डोळे नांदेडच्या शासकीय रुग्णालयात दान करण्यात आले.
त्यानंतर इथं झालेल्या तपासण्यानुसार तो ब्रेन डेड झाल्याचे निष्पन्न झाले आणि ब्रेन डेड झाल्याचे निष्पन्न झाल्यानंतर महत्त्वाची भूमिका बजावली आहे त्याच्या पत्नीनं, प्रियानं. तिनं सर्वात आधी हा अवयवदानाचा संकल्प मांडला आणि ती म्हटली की माझे पती आज जरी जिवंत नसतील तरी त्यांच्या अवयवांच्या रूपाने कोणाला तरी ते जीवनदान देऊन ते जिवंत राहतील आणि इतरांना जीवनदान देतील. यासाठी तिच्या या निर्धाराला आम्ही सर्वांनी पाठिंबा दिला. आम्ही भाऊ, आमचे भाऊजी, बहीण, आमची आई या सर्वांनी मिळून ह्या अतिशय उदात्त हेतून घेतलेल्या निर्णयाला आम्ही ठामपणे तिला पाठिंबा दिला आणि की अशा प्रकारे सर्वांनी आपल्याजवळ जे जे काही देण्यासारखं आहे ते निरपेक्ष भावनेनं कुठल्याही अपेक्षेशिवाय इतरांना नेहमी देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अवयवदानाने इतरांचा जीव वाचवला जातो. जीवनाचं महत्त्व काय आहे हे आपल्या सर्वांना कळतं. त्या अनुषंगानं आपण सर्वांनी अवयव दान करावं. जे जे आपल्याला दान करता येईल त्या पद्धतीनं करण्याचा सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न करावा.
आज आपल्याकडं Abhijit Ashok Dhoke, thirty seven year male, स अठ्ठावीस तारखेला माळाकोळी इथे ॲक्सिडेंट झाला. तो एम जी बीचा महाराष्ट्र मराठवाडा ग्रामीण बँकेचा मॅनेजर होता. तर चार दिवस तो यशोसाईमध्ये ॲडमिट होता. काल त्याचं ब्रेन डेड डिक्लेअर झाल्यानंतर तो पेशंट आपल्याकडे शिफ्ट झाला आणि त्यांच्या नातेवाईकांना असं ठरवलं की त्यांना डोनेट करायचं, ऑर्गन डोनेशन करायचं आहे, कारण अवेअरनेस चांगल्यापैकी लोकांमध्ये आलेला आहे, स्वतःहून तयार झालेले आहे ते. त्यामुळं दोन किडनी, लिव्हर आणि हार्ट हे आणि कॉर्निया ह्याचा आज आपण ट्रान्सप्लांट करतो आहे. आणि औरंगाबादला लिव्हर, हार्ट आणि किडनी बाहेर जात आहेत, कॉर्निया इथं नांदेडलाच करतो आहे आपण.
कितवा ग्रीन कॉरिडॉर आहे सर?
हा ग्लोबल हॉस्पिटलचा हा पाचवा ग्रीन कॉरिडॉर आहे. आपल्याला प ट्रान्सप्लांट आणि एक रिट्रिव्हलची परमिशन दोन हजार सोळामध्ये मिळाली, तेव्हापासून हा पाचवा आहे. मध्ये कोरोनामुळं कमी झाला होता, पण आता लोक सुरू झालेले आहेत. मागच्या आठवड्यात पण होता आहे, पण ऐनवेळेस पेशंट फिट नसल्यामुळं आता हा भेटलेला आहे आपणाला.
लोकांना काय आवाहन कराल सर आपण अवयवदान चळवळी?
अवयवदान हे केलं तर एका पेशंटमुळं जे काही झालेलं आहे त्यांचं नुकसान, त्याच्यामुळं पाच लोकांना ते जीवदान देऊ शकतात. आता ह्या पेशंट आता मिनिमम पाच लोकांना, एक हार्ट, लिव्हर आणि दोन किडनी आणि एक कॉर्निया, म्हणजे दृष्टी पण देऊ शकतात, जीवनदान पण देऊ शकतात.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.